नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये इंदू शाळा बांधण्याचा जो काही प्रयत्न करत आहे तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी मोठ्या बाईंनी आता स्वतःच्या मुलाच्या आयुष्यामध्ये त्याची बायको असतानाही एक नवीन गर्लफ्रेंड आणलेली असते आणि त्यामार्फत आता थेट इंदूवर असं काही आगडोंब करणार असतात की इंदूला नाईलाजास्तव हा निर्णय रद्द करावा लागेल. इकडे आपण पाहतोय मोठ्या बाईंनी मोठ्या बाईंनी स्वतःच्याच मुलाच्या आयुष्यात श्रीकला नावाची गर्लफ्रेंड आणलेली असते. फक्त थोडा वेळ अधोक्षजच्या मनात एकदा का ती भरली का त्यानंतर अधोक्षजचं डोकं ही श्रीकला फिरवणार, म्हणजेच मोठ्या बाईंच्या पावलावर पाऊल टाकत अधोक्षजचं ब्रेन वॉश करत इंदूला कायमस्वरूपी वाड्याबाहेर हकलत तिचा जो शाळेचा प्लॅन फेल करत तिला कदाचित गावाबाहेर सुद्धा हकलून देणार. याचा थांगपत्ताही अजून अधोक्षजला नसतो. अशातच आपण पाहतोय आता इंदू प्रयत्न करत असताना तिला मोठ्या बाई म्हणत असतात, काय गं काय चाललंय तुझं? त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, विठूच्या वाडीत शाळा सुरू करण्याचा मी जो काही प्रयत्न करत आहे त्या प्रयत्नामध्ये मला यश येत आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला यश येत आहे असं तुला वाटतंय, पण खरं तर असं नाहीये, कारण विठूच्या वाडीत शाळा सुरू करणं तितकंसं सोपं नाहीये. त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही कशाला काळजी करताय, काही आतल्या गोष्टी तुम्हाला नाही माहीत किंवा त्या तुम्ही समजून घेऊ शकत नाही. शाळा सुरू करण्यासाठी मी आता खोलवरपर्यंत गेली आहे आणि ती शाळा सुरू करून राहणारच मी. अशातच आपण पाहतोय आता थेट इंदूला समजवण्याचा प्रयत्न करूनही इंदू समजत नाहीये आणि आपल्याला ती फाट्यावर मारत आहे. हे मोठ्या बाईंच्या लक्षात आल्यावर मोठ्या बाईंनी इंदूला तिथेच ठेवत आता आपलं वाडा गाठलेला असतो. वाड्यामध्ये आधीच त्यांनी त्या श्रीकलाला बोलवून ठेवलेलं असतं. श्रीकला लगेचच म्हणत असते, काय मोठ्या बाई होतात कुठे तुम्ही, केव्हापासून मी इथे येऊन बसली आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, बरं झालं मी यायच्या आधी तू इथे आलीस. त्यावर श्रीकला म्हणत असते, का हो, का झालंय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ तुला फक्त एकच काम करायचं आहे आणि ते अगदी चोख पार पडायचं आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, मला कळलंय तुम्हाला काय बोलायचं आहे, तुम्हाला फक्त एवढंच हवं आहे ना की मी तुमची सून झाली पाहिजे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं सून तर तू होणारच आहेस, पण त्याआधी तुला माझ्या मुलाच्या मनामध्ये स्वतःची जागा बनवायची आहे. त्यावर आता ती श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई ते काय तितकंसं कठीण नाहीये, मी फक्त एक स्माईल जरी केली ना तरी तुमचा मुलगा असा गळून पडेल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, कुठे आहेस तू, झोपेत नाही आहेस ना, भानावर ये भानावर, तो माझा मुलगा आहे अधोक्षज, तो असा मुलींवर भाळत नाही, त्याने त्याच्या आवडीच्या मुलीशी लग्न केलंय, तेही आधी प्रेम करून. त्यामुळे तो तुझ्यावर सहसा भाळणार नाही. तू कितीही स्माईल कर, तो तुझ्या मागे लागणार नाही. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई, मग असं असेल तर मी कशी काय त्याच्या मनात माझी जागा बनवू? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तेच तर तुला समजावून सांगते, आधी ऐक काय करायचं. व्यवस्थित त्याच्याशी हळूहळू बोलायला सुरुवात कर. डायरेक्टली असं दाखवू नकोस की तू त्याच्यावर फिदा आहेस. अगदी मैत्रीपूर्ण संभाषण सुरू कर. हळूहळू होईल तुमच्या दोघांमध्ये छान अशी मैत्री आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमात. एकदा का तुमच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं का मग त्या इंदूला आपण कसं अधोक्षजच्या आयुष्यातून बाहेर काढायचं ना ते बघू. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, अगदी छान गाईड करता तुम्ही. असंच गाईड जर करत राहिलात ना तर निश्चित एके दिवशी मी तुमच्या घरातील प्रमुख होऊन जाईन. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं ये, तुला मी इंदूला हटवून त्या जागी बोलवते, माझ्या डोक्यावर पाय द्यायला येऊ नकोस तू. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, अहो मोठ्या बाई, असं काय करताय? इंदू पण या घरातील प्रमुखच आहे ना, कारण हे सगळं तिच्याच नावावर आहे ना. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, जास्त शहाणपणा करू नकोस, माझ्या मुलाची बायको म्हणून तू राहणार आहेस आणि माझ्या हाती तुझा रिमोट असणार आहे हे लक्षात ठेव. असं म्हटल्यावर आता थेट श्रीकला म्हणत असते, ठीक आहे, आता काय करायचं ते सांगा. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई सांकेतिक भाषेमध्ये श्रीकलाला नेमकं काय आणि कसं करायचं ते सांगतात आणि मग श्रीकला हो असं म्हणते आणि बाहेर जाऊन हॉलमध्ये बसून राहते. इकडे आपण पाहतोय आता संध्याकाळची वेळ होत आलेली असते. इंदू ही घरी आलेली असते आणि ती म्हणत असते, श्रीकला तू अजून इथेच आहेस, तू घरी गेली नाही वाटतं. त्यावर श्रीकला म्हणत असते, जाईन ना, अजून फक्त संध्याकाळचे सातच वाजतायत ना. त्यावर आता इंदू म्हणत असते, ठीक आहे बस, मला काय करायचं आहे. आणि अशातच आपण पाहतोय थोड्या वेळाने तिथे अधोक्षज आलेला असतो आणि अधोक्षज आल्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, हाय अधोक्षज, कसा आहेस तू? त्यावर लगेचच आता अधोक्षज लांबूनच म्हणत असतो, बरं आहे मी. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, अरे असं काय करतोयस, एक चांगली स्माईल तरी दे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, स्माईल स्माईल का देऊ मी? आणि अशातच आता थेट तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात. त्या म्हणत असतात, असं काय करतो अधोक्षज, एखादी सुंदर आणि गुणी मुलगी जर तुझ्याशी बोलत असेल तर तू समोरून तिच्याशी बोलायला नको का? त्यावर मात्र अधोक्षज म्हणत असतो, सुंदर आणि गुणी माझ्याकडे माझी इंदू आहे आणि मी फक्त तिच्याशीच बोलणार. असं बोलून अधोक्षजने आता थेट शेफालीला तिथून टाळलेलं असतं.
इकडे आपण पाहतोय आता अधोक्षज बेडरूममध्ये गेल्यावर मोठ्या बाईंना श्रीकला म्हणत असते, फार कठीण आहे, फार कठीण आहे तुमच्या मुलाला मी त्याला माझ्या जाळ्यात ओढण्यासाठी जो काही प्रयत्न करणार आहे तो खूप मोठा असणार आहे बाबा, असं बोलून आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई काहीतरी वेगळं केलं पाहिजे आपण. आणि तेवढ्यात मोठ्या बाई म्हणत असतात, कर कर बाबा, तुला काय पाहिजे ते कर. आणि अशातच मोठ्या बाईंना एक फोन आलेला असतो. त्या फोनवर बोलण्यासाठी मोठ्या बाई तिथून बाहेर निघून जातात. तेवढ्यात आपण पाहतोय श्रीकला लगेचच एकाला फोन लावते आणि म्हणत असते, मी अशा एका ठिकाणी आहे ना, मला काही दिवस तरी इथं राहावं लागेल आणि कसं आहे ना, इथे राहिले ना तर निश्चितच मला चांगला पैसा मिळू शकतो, कारण इथली जी मालकीण आहे ना त्या मालकिणीवरच या लोकांनी जवळजवळ आगडोब उघडलेला आहे. त्यावर आता थेट मोठ्या बाईंच्या धीराने म्हणजेच व्यंकू महाराजांनी या पोरीचं बोलणं ऐकलेलं असतं आणि लगेचच आपण पाहतोय त्यांनी हेही ऐकलेलं असतं की श्रीकला असं म्हणत असते की इंदूच्या जागेवर मोठ्या बाई मला आणणार आहेत, म्हणजे इंदूला कायमस्वरूपी या वाड्याबाहेर करण्याचा मोठ्या बाईंचा प्लॅन आहे, त्यामुळे माझं अधोक्षजबरोबर येत्या काळात लग्न होऊ शकतं. आता हे जेव्हा मोठ्या बाईंच्या मनातील श्रीकला ओकून टाकते आणि त्यावेळेला व्यंकू महाराज ऐकतात. व्यंकू महाराजांनी थेट आता श्रीकलाचा हात धरत तिला म्हटलेलं असतं, तू जे काही स्वप्न बघतेस ना या घरातील सून बनण्याचं, ते कधीच पूर्ण होऊ शकत नाही, कारण माझ्या पुतण्याच्या मनात फक्त आणि फक्त इंदू आहे आणि इंदूच्या व्यतिरिक्त तो कोणाचा कधीच विचार करू शकत नाही, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय थेट तिथे इंदूही आलेली असते. इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज काय झालं? आणि व्यंकू महाराजांनी इंदूला सगळं काही सांगितल्यावर इंदू लगेचच म्हणत असते, व्यंकू महाराज हिला तर आत्ताच्या आत्ता पट्ट्याने फोडत बाहेर काढूया का, का हिला झाडाला बांधून हिच्या आजूबाजूला चांगले उंदीर सोडूया? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, ई असं काही करू नका, मी माझी माझी जाते. आणि लगेचच आता श्रीकला तिथून हिलची सँडल घालत लपा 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 चालत गेलेली असते. मित्रांनो, इथे व्यंकू महाराज आणि इंदूने मिळून जो श्रीकलाचा धावपट्टी करून मोठ्या बाईंचा जो प्लॅन फेल केला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की
सबस्क्राईब करा. धन्यवाद.